Students and my dear friends, बघा, आज आपण लहान मुलांना हे शिकवा. काय शिकवायचं बरं? पहा, लहान मुलांना हे शिकवा, 100% इंग्रजीची भीती गायब. पहा बरं, मी असं का सांगतो विद्यार्थी मित्रांनो? कारण माझे बेसिक पासूनचे व्हिडिओ आहेत. I hope तुम्हाला ते समजत असतील, म्हणून माझे भरपूर असे सबस्क्राईबर होणार आहेत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला, नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर समोरील बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका आणि त्यामध्ये ऑल करायचं तुम्हाला. काय त्यामुळे माहिती का विद्यार्थी मित्रांनो, ते ऑल केल्यामुळं त्या ठिकाणी आपल्याला मी दररोज व्हिडिओ टाकला की त्याचा आपल्याला नोटिफिकेशन मिळत राहते. बघा बरं मित्रांनो, या ठिकाणी आपण दररोज व्यवहारामध्ये बोलतो ना, पण बोलत असताना काय होतं मित्रांनो, आपण काय बोलतो, कॅन कुठं घेतो, कुड कुठं घेतो, मे कुठं घेतो, मस्ट कधी घेतो, आहे का नाही, हे आपल्याला आपण बोलून जातो. पण त्या ठिकाणी मी तुम्हाला याचा वापर करताना या शब्दांचा मी तुम्हाला काही ट्रिक सांगणार आहे आणि ती ट्रिक लक्षात ठेवून आपल्याला त्या ठिकाणी बोलायचं आहे. बोलून आपण गडबड गोंधळ करायचं नाही, असं फ्रेशमध्ये बोलायचं. पहा, मी सांगतो या ठिकाणी मित्रांनो, आता मी एक वाक्य लिहिलं समजा, कॅन म्हणजे काय, म्हणजे शब्द पहा, can, can म्हणजे करू शकतो. I can write, I can read English, I can play cricket. बघा काय पण होते, पण इथे वाक्य लिहिले पहा, I can read English म्हणजे काय मित्रांनो, मी करू शकतो. म्हणजे काय करू शकतो? पहा, मी इंग्रजी वाचू शकतो. असे तुम्हाला अशा प्रकारचे दुसरे तुम्हाला कमेंटमध्ये मला वाक्य टाकायचा प्रयत्न करा. त्यानंतर पहा, I can swim in the river, मी नदीमध्ये पोहू शकतो. पहा, I can म्हणजे शकणे, कॅन म्हणजे शकणे किंवा करू शकतो. पहा, I can sing a song. एखादा मुलगा म्हणतो, sir I can sing, I can sing a song, मी गाणे गाऊ शकतो. अशा प्रकारे सोपे सोपे आपल्या वाक्य घ्यायचे आहेत. माझ्या मुलांना सांगितलं, मुलांनो कॅनवरची, I कॅनवरची तुम्ही काय करा, वाक्य करा. मुलं तुम्हाला सांगतो 15 ते 20 मिनिटामध्ये एका मिनिटात एक वाक्य जर धरलं तर नाही, जवळपास एका मिनिट हो, जवळपास 15-20 मिनिटात 100 वाक्य करतात. I can run, I can play, I can swim, I can काय काय, I can write, असे भरपूर असे वाक्य करतात. मग आपल्या पण मुलांना सर तुम्ही शिकवा ना. पालकांना माझी नम्र विनंती, त्यातल्या त्यात जे माता पालक आहेत त्यांना नम्र विनंती आहे. I am doing humble request for your children's bright future. Please give some time for your childrens. तुमच्या मुलांना थोडा वेळ द्या, कारण कसं आहे, आम्ही सांगून जातो, पण आपण जर वेळ देत नसाल ना माता पालकांनो, तर आपल्या लेकराचं भविष्य हे तुमच्या हातात असतं. आता शाळेमध्ये तर मुलगा शिकतोच, पण आपण थोडंसं लक्ष देणं फार गरजेचं आहे. पहा, हे झालं कॅनचं. आता कूड म्हणजे काय, करू शकतो किंवा करू शकते, पण हे कधी मग हे झालेल्या म्हणजे भूतकाळामध्ये काय घटना घडतं का पहा. एक वाक्य लिहिलं मी, त्याच्यावरून तुम्हाला लक्षात येईल की पहा, I could smell something burning. पहा, I could smell something burning म्हणजे काय मित्रांनो? मला काहीतरी जळत असल्याचा वास येत होता. म्हणजे काय होता म्हणजे काय? ही घटना घडून गेली, त्या ठिकाणी आपण कुड घ्यायचं. ते इथं पहा, we could not म्हणजे कुडंट म्हणजे could not वा, we couldn't go out. पहा बरं, हे वाक्य काय सांगते? आम्ही बाहेर जाऊ शकलो नाही. म्हणजे ही घटना घडून गेली आहे, त्या ठिकाणी आपल्याला कुड घ्यायचं आहे. ते पहा, you could be right. You could be right. इथं काय होईल? तुम्ही बरोबर असू शकता. आता हे थोडं भविष्यवाद झालं. अशा प्रकारे आपल्याला कुडचा वापर करायचा आहे. आता पुढे पहा मित्रांनो, मे म्हणजे काय? शक्यता. एखादं काम करण्याची शक्यता असते, म्हणजे आपण ते होईल, शक्य होईल असं पाहता. पहा, वाक्य बघितल्यानंतर तुमच्या लक्षात पहा, How may I help you? How may I help you म्हणजे काय मित्रांनो? मी तुम्हाला कशी मदत करू शकतो, ही शक्यता आहे. मी तुम्हाला कशी मदत करू शकतो मित्रांनो? मी तुम्हाला इंग्रजी बोलण्यासाठी काय मदत करू शकतो? तुम्ही मला सांगा का म्हणजे सर मला येत नाही. मी तुम्हाला त्याच्यावरती मग नवीन व्हिडिओ बनवून तुम्हाला 100% तुमच्या प्रश्नाचं उत्तर सोडवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. त्यानंतर may I sit here? आपण बसमध्ये जातो किंवा रेल्वे जातो, जेव्हा प्रवास करतो ना, किंवा एखाद्या ठिकाणी आपण गार्डनमध्ये बसलो असतो, कोणी बसला असतो, तर त्यांना आपण म्हणतो, sir may I sit here? मी इथे बसू शकतो का? पहा, प्रश्न आहे, may I sit here? मी इथे बसू शकतो का? दुसरा आहे पहा, you may go now. आता पहा, you may go now म्हणजे काय? तुम्ही आता जाऊ शकता. You may go now, you may go now, तुम्ही आता जाऊ शकता. पुढचं पहा, आता मस्ट म्हणजे पाहिजे. आता एखादी गोष्ट मला पाहिजे असेल ना, तर आपण काय म्हणणार? इथं पहा, you must visit the dentist. एखाद्या बाळाचा दात दुखत असेल तर आपण त्याला इंग्रजीत बोलायचं. मित्रांनो, आपल्याला हे वाक्य छोटे छोटे आहेत ना, ते आपल्या मुलांसोबत बोला तुम्ही, 100% तुमचा मुलगा इंग्रजी बोलायला लागेल. पहा, एकाच महिन्यात, किती महिन्यात? एका महिन्यातच तुमचं लेकरू म्हणजे अरे सर माझ्या मुलाला तर अजून लहान आहे, अजून काहीच येत नाही. काही ना काही येऊ दे हो, तुम्ही फक्त इंग्लिश बोला. जसं तुम्ही घरामध्ये वातावरण निर्माण करसाल ना माता पालकांनो आणि पालकांनो, पिता पालकांनो, सर्व आपले घरचे लहान लहान लेकरं ना, त्या घरामध्ये जर तुम्ही भांडणं करीत बसले तर लेकरू तिकडेच लक्ष देते. भांडणं करू नका. सांगायचं तर की आपण इंग्रजीमध्ये बोला. इंग्रजीमध्ये बोललं, जसं वातावरण आपण तयार केलं मित्रांनो, तसं लेकरू होतंय. वातावरणाचा त्याच्यावरती 100% प्रभाव पडत असतो. आता पहा, मस्ट म्हणजे काय?
You must visit the dentist म्हणजे काय? तुम्ही दंतवैद्याला भेट द्यावी लागेल. पहा, द्यावी लागेल म्हणजे पाहिजे, होण्याची गोष्ट आहे. दंतवैद्य म्हणजे काय? दाताचा डॉक्टर. तुम्ही दात दुखते ना, तुम्ही दाताच्या डॉक्टरला भेटलं पाहिजे, असं आपण इंग्रजीमध्ये म्हणायचं आहे. You must visit the dentist. पुढचं वाक्य सांगा. You must not play with fire. पहा, you must not play with fire म्हणजे काय? तुम्ही आगीशी खेळू नये ही शक्यता आहे. मस्ट म्हणजे काय? पाहिजे, हे काय नाही? तुम्ही न खेळलं पाहिजे. You must not, not आले इथे पहा, not, not म्हणजे नाही. तुम्ही आगीशी खेळू नये. आता पहा, must you go? तुला जायलाच हवे. मस्ट म्हणजे या ठिकाणी जायलाच असं या ठिकाणी आपण त्याची पाहिजेच. Must you go? तुला जायलाच हवे. म्हणजे अशा प्रकारे मित्रांनो पहा, आपण काय शिकलो? कॅन म्हणजे करू शकतो, कुड म्हणजे तुम्हाला सांगितलं मी करू शकतोच आहे, पण त्याचबरोबर मे म्हणजे शक्यता आणि मस्ट म्हणजे पाहिजे. या शब्दांचा अर्थ तुम्ही मित्रांनो समजून घ्या. समजून घेतल्यानंतर ते आपल्या विद्यार्थ्यांसोबत बोला आणि एकदा तुम्ही बोलण्याची प्रॅक्टिस केली ना मित्रांनो, 100% तुमचं मूल सुद्धा खडखड बोलते हो. किती प्रेमळ लहान लहान गोंडस लेकरं असतात आणि तुमच्याकडे ते पाहतात असे, मला काहीतरी आज सर शिकवतात नाही, माझे पप्पा शिकवतात आणि आपण त्यांच्यासाठी इंग्रजी बोलण्याचा प्रयत्न करत राहा. Thank you for watching. धन्यवाद.